विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. मागील व्हिडिओमध्ये आपण काळाचे उपप्रकार आणि वाक्यातील त्याचा उपयोग याबद्दल माहिती घेतली होती. आजच्या व्हिडिओतून आपण काळ, त्याचे मुख्य प्रकार आणि मग नंतर वर्तमान काळाचे प्रकार हे सर्व शिकणार आहोत. काळाच्या शृंखलेतील ही दुसरी व्हिडिओ. मागील व्हिडिओत सांगितल्याप्रमाणे सर्वात मूलभूत बेसिक रचना असल्याने आपण सर्वात आधी वर्तमान काळ शिकणार आहोत. वर्तमान काळ शिकल्यानंतर पुढील दोन प्रकारचे काळ म्हणजेच भूतकाळ आणि भविष्यकाळ आणि त्यांची रचना आपल्याला सहज समजणार आहे. ही व्हिडिओ तीन भागात असणार आहे, याची नोंद घ्या. विद्यार्थी मित्रांनो, तुमच्यासाठी आणखी एक अनाऊन्समेंट आहे. english grammar च्या या सिरीजबरोबर आता आपल्या चॅनलवर इयत्ता 10वी मराठी माध्यमाच्या इंग्रजी विषयाच्या निवडक व्हिडिओ येणार आहेत. काळाच्या उपप्रकारानुसार वर्तमान काळाचे चार प्रकार पडतात. साधा वर्तमान काळ, चालू वर्तमान काळ, पूर्ण वर्तमान काळ व चालू पूर्ण वर्तमान काळ. आता एक एक करून वर्तमान काळाचे हे चार प्रकार समजून घेऊयात. साधा वर्तमान काळ. रोजच्या आयुष्यात घडणाऱ्या सामान्य घटना, सवयी, नेहमी घडणाऱ्या आणि नियमित असणाऱ्या घटनांचे वर्णन करण्यासाठी साधा वर्तमान काळ वापरतात. त्रिकालाबाधित सत्य म्हणजेच वैश्विक नियम, बदल अशक्य असणाऱ्या घटना अथवा पदार्थ आणि त्यांच्या व्याख्या या सर्वांबद्दल वाक्यरचना करताना साध्या वर्तमान काळाचा वापर करतात. आता या साध्या वर्तमान काळाची रचना पाहूया. यात तीन घटक असतात. कर्ता अधिक क्रियापद अधिक कर्म, म्हणजेच सब्जेक्ट प्लस verb plus object. याचं संक्षिप्त रूप पुढीलप्रमाणे लिहिलं जातं, S plus V plus O. मित्रांनो, हे घटक तुम्हाला समजले नसतील तर आपली डेफिनेशन्स म्हणजेच या सर्वांची व्याख्या सांगणारी व्हिडिओ पहा. तिची लिंक मी I बटनमध्ये देत आहे. साध्या वर्तमान काळाची उदाहरणे. सूर्य पूर्वेकडून उगवतो. The sun rises in the east. पृथ्वी सूर्याभोवती फिरते. The earth rotates around the sun. I go to school every day. मी रोज शाळेत जातो. आता हे जरा सखोल पाहूयात. Rakesh goes to school every day या वाक्यातील राकेश हे कर्ता म्हणून लागले आहे. राकेश हे एक विशेष नाम आहे, सजीव आहे आणि तृतीय पुरुषात आहे. कोणतेही नाम अथवा सर्वनामच कर्ता म्हणून काम करू शकते, हा नियम लक्षात ठेवा. गोज हे एक क्रियापद असून क्रिया दर्शवते आणि हे गो या क्रियापदाचे एक रूप आहे. राकेश हे नाम तृतीय पुरुषात आल्याने गोचे गोजमध्ये रूपांतर झाले.
टू हे शब्दयोगी अव्यय असून गोज आणि स्कूल यांच्यातील संबंध त्याने दर्शवला आहे. स्कूल हे कर्म असून त्यावर गो म्हणजेच जाण्याची क्रिया राकेशने केली आहे. कर्मसुद्धा कोणतेही नाम आणि सर्वनामच असू शकते. एव्हरीडे हा शब्द आपल्याला वेळेबद्दल, क्रियेच्या वारंवारतेबद्दल माहिती देत आहे. तो अतिरिक्त माहिती देणारा शब्द आहे. हे झालं साध्या वर्तमान काळाबद्दल. आता पाहूया चालू किंवा अपूर्ण वर्तमान काळ, प्रेझेंट कंटिन्युअस tense. वर्तमान काळात आताच्या घडीला सुरू असणाऱ्या क्रिया याच काळाने दर्शवल्या जातात. आता तुम्ही व्हिडिओ पाहत आहात, ही बाबत चालू वर्तमान काळातील आहे. आपण सर्व चालू वर्तमान काळात जगत असतो. भविष्यात ठरवून ठेवलेल्या घटना, सध्याच्या काळातील सुरू असलेल्या कृतीबाबत सांगताना या काळाचा वापर होतो. चालू किंवा अपूर्ण काळाची रचना शिकूया. यात 5 घटक असतात. कर्ता अधिक सहाय्यक क्रियापद, फक्त आणि फक्त टू बीची 5 रूपे कर्त्याच्या पुरुषानुसार, अधिक मुख्य क्रियापद, कोणताही क्रिया सांगणारा शब्द, उदाहरणार्थ रन, अधिक मुख्य क्रियापदाला जोडणारा ING प्रत्यय अधिक कर्म. इंग्रजीमध्ये subject plus auxiliary verb plus main verb plus ING Pratyaya plus object. आता याचे संक्षिप्त रूप S plus to be plus verb plus ING plus O. चालू वर्तमान काळाची उदाहरणे. मी आता काळ शिकवत आहे. I am teaching tenses now. मी वर्तमान काळ शिकण्यासाठी व्हिडिओ पाहत आहे. I am watching video to learn the present tense. चालू वर्तमान काळाची रचना डिटेलमध्ये पाहूयात. They are going for a trek. या वाक्यातील दे हे कर्ता असून अनेक वचनी सर्वनाम आहे. इथे देचा अर्थ ते लोक असा होतो. याच देच्या पुरुष आणि वचनानुसार पुढे सहाय्यक क्रियापद टू बीचे रूप आर लागले आहे. पुढे मुख्य क्रियापद गो असून क्रिया चालू असल्यामुळे ING हा प्रत्यय जोडून गोईंग हा शब्द तयार झाला आहे. पुढे फॉर हे शब्दयोगी अव्यय गोईंग आणि ट्रेक या शब्दांचा संबंध दर्शवते. ट्रेक हे कर्म लागून वाक्याचा शेवट झाला आहे. या वाक्यात सुद्धा दे हे सर्वनाम आणि ट्रेक हे नाम अनुक्रमे सब्जेक्ट आणि ऑब्जेक्ट यांच्या जागी लागले आहेत. पुढचा काळ आहे पूर्ण वर्तमान काळ, प्रेझेंट परफेक्ट tense. वर्तमान काळात एखादी क्रिया त्याच वेळी पूर्ण झालेली असते तेव्हा तसे सांगण्यासाठी किंवा बोलताना हाच काळ वापरतात. वर्तमान काळात जेव्हा क्रिया पूर्ण होईल तेवढ्याच वेळेसाठी या काळाचा वापर करता येतो. काम झाल्या झाल्या आपण काम पूर्ण झाले असे वाक्य याच काळात बोलू शकतो. पूर्ण वर्तमान काळाची रचना. या रचनेमध्ये 4 घटक येतात. कर्ता अधिक सहाय्यक क्रियापद टू हॅवचे रूप कर्त्याच्या पुरुषानुसार अधिक मुख्य क्रियापदाचे तिसरे रूप अधिक कर्म.
मित्रांनो, क्रियापदाचे हे तिसरं रूप काय असते ते समजले नसेल तर आपली नियमित व अनियमित क्रियापदांचे व्हिडिओ पहा, त्यांची लिंक मी I बटनमध्ये देत आहे. इंग्रजीमध्ये subject plus AV to have plus main verb plus object याचं संक्षिप्त रूप subject plus AV plus MV तिसरे रूप प्लस ओ. पूर्ण क्रियापदाची उदाहरणे पाहूयात. मी पत्र लिहिले आहे. I have written a letter. मी पहिला धडा शिकलो आहे. I have learnt first lesson. पूर्ण वर्तमान काळाची रचना समजून घेऊयात. He has given a gift to his mother. या वाक्यातील ही हा कर्ता असून ते तृतीय पुरुषी पुरुषवाचक सर्वनाम आहे. या ही सर्वनामाच्या पुरुषानुसार हॅज हे सहाय्यक क्रियापद लागले आहे. पुढे गिवन हे मुख्य क्रियापद असून ते गिवचे तिसरे रूप आहे. ए हे उपपद असून त्याबद्दल आपण येणाऱ्या पुढील व्हिडिओंमध्ये माहिती घेऊच. गिफ्ट हे या वाक्याचं कर्म, ही या कर्त्याने या कर्मावर क्रिया केली आहे. पुढील रचना अतिरिक्त असून टू हे शब्दयोगी अव्यय तर his mother हे सुद्धा कर्मच आहे. या दोन शब्दांतील हिज हा शब्द ही या सर्वनामाची ॲक्युजिटिव्ह केस असून तो शब्द येथे मदरचे ॲडजेक्टिव्ह म्हणून लागला आहे. या अशा शब्दांच्या विविध उपयोगांबद्दल आपण पुढील काही व्हिडिओमधून माहिती घेणार आहोत. पुढील काळाबद्दल माहिती घेण्याआधी तुम्हाला विनंती आहे की तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर तुमचे खूप खूप स्वागत आहे. असे नवनवीन व्हिडिओ आम्ही घेऊन येत असतो. सर्व व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजेच तुमचा एकही व्हिडिओ मिस होणार नाही. तसेच सर्वात महत्त्वाची गोष्ट, तुमच्या सर्व ओळखीच्या लोकांपर्यंत आपलं चॅनल पोचवा, जेणेकरून त्यांनाही याचा फायदा घेता येईल. तर या पुढचा काळ आहे चालू पूर्ण म्हणजेच पूर्णापूर्ण वर्तमान काळ, प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअस tense. मित्रांनो, या प्रकारचा वर्तमान काळ थोडा वेगळा असतो. यात दोन प्रकार एकत्र आल्याने गोंधळ होऊ शकतो, पण एकदा समजल्यानंतर अडचण येत नाही. वर्तमान काळात एखादी क्रिया सुरू झाली आणि त्या क्रियेचा काही भाग पूर्ण झाला, परंतु ती संपूर्ण क्रिया अजूनही अपूर्ण आहे अथवा चालू आहे, अशा परिस्थितीत या काळाचा वापर होतो. वर्तमानातील काही कालावधीपासून एखादे काम पूर्ण होण्याआधी टप्प्याटप्प्याने पूर्ण होत आहे हे सांगताना या काळाचा वापर होतो. चालू पूर्ण वर्तमान काळाची रचना. या काळाच्या रचनेत 6 घटक असतात. कर्ता अधिक सहाय्यक क्रियापद अधिक बीन अधिक मुख्य क्रियापद अधिक ING प्रत्यय अधिक कर्म. इंग्रजीमध्ये सब्जेक्ट प्लस helping verb म्हणजे auxiliary verb to have plus been plus main verb plus ING plus object. चालू पूर्ण वर्तमान काळाची उदाहरणे पाहूयात.
मी पत्र लिहित आहे, लिहित आलोय. I have been writing a letter. मी धडा शिकत आहे, शिकत आलोय. I have been learning a lesson. चालू पूर्ण वर्तमान काळाची रचना डिटेलमध्ये पाहूयात. Shriman has been playing a game. या वाक्यातील श्रीमान हे विशेष नाम असून ते नेहमीच तृतीय पुरुषात असते. त्यानुसार टू हॅवचे हॅज हे रूप त्यासमोर लागले आहे. पूर्ण काळ असूनसुद्धा या रचनेत क्रियापदाला ING प्रत्यय लागत असल्यामुळे पूर्ण काळाची पूर्तता भरून काढण्यासाठी हॅज नंतर बी या अस्तित्वदर्शक क्रियापदाचे तिसरे रूप बीन लागले आहे. म्हणजेच मुख्य क्रियापदाचे तिसरे रूप जरी वापरले गेले नसले तरी वाक्यात क्रियापदाचे तिसरे रूप असणे आवश्यक आहे, हे लॉजिक येथे दिसते. पुढे प्ले हे मुख्य क्रियापदाच्या साध्या रूपाला ING हे प्रत्यय लागून त्यापुढे उपपद व नंतर कर्म लागले आहे आणि वाक्य पूर्ण झाले आहे. आता प्रेझेंट tenseच्या सर्व वाक्यांची समरी पाहूया, म्हणजेच आपल्याला त्यांचा पॅटर्न लक्षात येईल. Simple present tense, I write a letter, कर्ता अधिक क्रियापद अधिक कर्म. Present continuous tense, I am writing a letter, कर्ता अधिक to be अधिक क्रियापद अधिक ING अधिक कर्म. Present perfect tense, I have written a letter, कर्ता अधिक to have अधिक क्रियापदाचे तिसरं रूप अधिक कर्म. Present perfect continuous tense, I have been writing a letter, कर्ता अधिक to have अधिक बीन अधिक मुख्य क्रियापद अधिक ING आणि शेवटी कर्म. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. अभिप्राय द्यायचा असेल अथवा काही प्रश्न असतील तर कमेंट नक्की करा. आजच्यासाठी एवढंच. पुढील भागात आपण भूतकाळ, त्याचे उपप्रकार, उपयोग आणि रचना याबद्दल माहिती घेणार आहोत. तोवर आज शिकलेल्या वर्तमान काळाचा अभ्यास नीट करा, समजून घ्या आणि उजळणी करत राहा. लवकरच भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.